गोंधळाचा विषय नाही, त्यामध्ये अनेकांची इच्छा आहे की वंचित आणि काँग्रेसनी सोबत यावं आणि त्या दृष्टिकोनातून सकारात्मक भूमिकेतून लक्ष त्याकडे काँग्रेस पक्षाचं आणि मोठ्या प्रमाणावर संविधानवाद्यांचं लक्ष त्याकडे लागलेलं आहे. दोन्ही चर्चेतल्या सहभागी असणाऱ्या नेत्यांनी त्या ठिकाणी एक चांगला संवाद करून आणि एकंदरीत जी काळाचा जो आजचा जे आवाज आहे त्या अनुषंगानं सोबत येण्याच्या अनुषंगानं त्या ठिकाणी युती ही अंतिम करावी अशा प्रकारची आमची त्यांना आव्हान राहणार आहे. एकंदरीत मी त्या मुंबईतल्या चर्चेचा भाग नाही, मात्र माझी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि नंतर जी वंचितच्या नेतृत्वाशी जी चर्चा झाली त्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं काँग्रेस पक्षाने सर्व निर्णय जे आहेत हे जिल्हा स्तरावर जिल्ह्याच्या नेतृत्वाकडे आणि संघटनेकडे सोपवले होते, अगदी तशाच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने देखील जिल्हा स्तरावर त्यांनी या आघाडीचे सर्व अधिकार दिले होते. त्यामुळे त्या ठिकाणावर आमच्या दोन्ही संघटना ज्या आहेत आपसात चर्चा या एकंदरीत 28 ठिकाणी करत आहेत.